Audio Jungle.
मी अमृतेश्वर स्वामी, Dnyandeep यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक घडामोडीचा एक वृत्तांत. श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सामाजिक न्याय दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. दिनांक सव्वीस जून रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिन उत्साहामध्ये श्रीराम विद्यालयात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, तर प्रमुख अतिथी म्हणून रवींद्र देशमुख, रफिक सय्यद, तर व्यासपीठावर प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे, प्राध्यापक जुबेर खान पठाण, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, प्राध्यापक एल आर शेवाळे, संजय गायकवाड, विवेक भातिगिरे यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे यांनी सामाजिक न्याय दिनाचा इतिहास सांगितला व राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याचा गौरव केला. अपंग विद्यार्थ्याच्या मॅरेथॉन स्पर्धा घेऊन विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. यामध्ये प्रथम हर्षवर्धन देशमुख, द्वितीय उमर मोमीन, तर तृतीय पूर्वी गायकवाड आली. शिवकुमार कुंभारेला उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. मुलींच्या सामाजिक न्याय दिन या विषयावर निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. प्रथम श्रुती जाधव, द्वितीय अनुष्का आलापुरे, तृतीय सिद्धी पाटील. विजेत्यांना पारितोषिक देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महानंदा माने यांनी तर आभार अमृतेश्वर स्वामी यांनी मानले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं समाजातील महिला, मागासवर्गीय, शिक्षणापासून आणि विविध योजनांपासून वंचित राहिलेल्या घटकांना न्याय मिळाला पाहिजे याची जाणीव सर्वांना झाली. या प्रसंगी श्रीराम विद्यालयाची सहल छत्रपती शाहू महाराजांच्या शाहू पॅलेसला भेट दिली, त्याच्या आठवणी जागृत झाल्या. भव्य असा राजवाडा त्या इतिहासाची साक्ष देतो आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी त्याचं स्मरण करून सामाजिक बांधिलकी जपण्याचं आवाहन करण्यात आलं.